नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्र म्हटलं की भक्तिभाव, उपासना, व्रत, नियम आणि देवीच्या कृपेचा अद्भुत काळ. हिंदू धर्मात नवरात्रीला फार महत्त्व आहे. या नऊ दिवसात शक्ती स्वरूपा मातेला प्रार्थना केल्यास जीवनातील सर्व संकटे, अडचणी आणि दुःख दूर होतात. केवळ भौतिकच नव्हे तर मानसिक व आध्यात्मिक लाभही आपल्याला होतात. याच काळात एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती. हा ग्रंथ तेरा अध्यायांचा हा ग्रंथ असून या देवींच्या विविध रूपांचे स्तवन, देवीची महिमा आणि राक्षसांचा संहार याचे वर्णन केलेले आहे. असे मानले जाते की नवरात्रीत दुर्गा सप्तशतीच्या नियमांनी केलेला पाठ केवळ भक्तालाच नाही तर सर्व कुटुंबाला शांती, समृद्धी आणि स्वरक्षण प्रदान करतो. मात्र हा पाठ करताना काही महत्त्वाचे नियम पाळणे अत्यावश्यक आहे, कारण पवित्र ग्रंथाचा आदर व योग्य रीतीने वाचन केल्यावरच त्याचा संपूर्ण लाभ आपल्याला मिळतो. चला तर मग जाणून घेऊया दुर्गा सप्तशती पाठाचे पाच मुख्य नियम. पहिला नियम, पुस्तकाचा आदर आणि योग्य वाचन पद्धती. मित्रांनो, धर्मशास्त्र सांगतं की कोणतेही पवित्र ग्रंथ थेट हाताने स्पर्श करून वाचू नका. ग्रंथ वाचताना तो नेहमी व्यासपीठावर ठेवावा, म्हणजेच आपल्या समोर एक पाट मांडावा, त्यावर कापड टाकावे आणि त्या कापडावर ग्रंथ ठेवावा आणि मग ग्रंथ वाचावा. आपल्या मांडीवर किंवा हातात धरून ग्रंथ वाचायचा नाही. म्हणून शुद्धता टिकवून ठेवा ग्रंथाची. हातात घेऊन, मांडीवर घेऊन दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू नका. दुसरा नियम, अखंड वाचन मध्येच थांबवू नका. दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय एकसंधपणे एकत्र वाचले गेले पाहिजे. वाचन करताना मध्येच अडथळा आणू नका. दोन अध्याय झाले की उठतो, तीन अध्याय झाले की उठतो, चार अध्याय झाले की उठतो असं नाही. सगळं करून बसा, खाऊन पिऊन बसा, बाथरूम वगैरे करून बसा. अध्यायानंतर, एक एक अध्यायानंतर तुम्ही फक्त दहा ते पंधरा सेकंदाचा लहानसा विराम घेऊ शकतात. यामुळे मन एकाग्र राहते आणि पाठ अखंड भावनेने पूर्ण करता येतो. परंतु तेरा अध्याय वाचन करताना मध्येच उठू नका, थांबू नका, कोणाशीही बोलू नका, कोणाच्याही प्रश्नांना उत्तरे देऊ नका, तरच त्याचे फळ मिळते. वाचनाची योग्य गती आणि स्पष्ट उच्चार हा तिसरा नियम आहे. मित्रांनो, पाठ करताना आवाज फार वेगवान किंवा खूपच मंद नसावा.
दुर्गा सप्तशती मध्यम गतीने स्पष्ट शब्द वाचून आणि श्रवणीय उच्चाराने वाचावे. म्हणजे आपण जी ओळ वाचतोय ती आपल्या डोक्यात जाते, मनात जाते आणि आपल्याला चित्र समोर येतंय अशा रीतीने वाचावं, जेणेकरून प्रत्येक शब्दाचा अर्थ मनाला भिडतो आणि श्रोत्यांनाही तो प्रभावीपणे त्यांच्या कानापर्यंत पोहोचतो. चौथा नियम, शुद्धता आणि स्वच्छतेचे महत्त्व राखा. दुर्गा सप्तशतीच्या पाठासाठी वाचन करणारा स्वतः शुद्ध असावा. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र त्याने परिधान करूनच दुर्गा सप्तशतीचे वाचन करावे. तसेच ज्या स्थळी आपण वाचन करणार आहोत, ज्या ठिकाणी आपण वाचन करणार आहोत ती जागा स्वच्छ पवित्र करावी, शांत ठेवावी, धूप दीप करून वातावरण स्वच्छ ठेवावे आणि मगच वाचावे, कारण याने वाचनाचे पवित्रत्व वाढते. पाचवा आणि शेवटचा नियम, पाठ करण्याची पद्धत समजून घ्यावी. ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ एका दिवसात पूर्ण करणे, म्हणजे एका वेळेसच पूर्ण करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. म्हणजे जर आपण आता बसलो तर आताच्या आता तेरा अध्याय वाचून आपले घेतले पाहिजे, हीच सर्वश्रेष्ठ पद्धत आहे. पण जर काही कारणास्तव अशी परिस्थिती निर्माण झाली असेल की शक्य नसेल एका वेळेस तेरा अध्याय वाचणे, तर मग त्याचे काही नियम आहेत. ते म्हणजे त्याचे पहिल्या दिवशी मध्यम चरित्राचा पाठ करावा. म्हणजे तेरा अध्याय जे दुर्गा सप्तशतीमध्ये दिलेले आहे त्याचे तीन चरित्रामध्ये विभाजन करण्यात आलं आहे. पहिलं चरित्र, दुसरं चरित्र आणि तिसरं चरित्र. तर आपण पहिल्या दिवशी ए मध्यम चरित्राचा पाठ करावा आणि दुसऱ्या दिवशी उरलेले दोन चरित्र वाचून घ्यावे. तसेच एक दोन अध्याय, मग एक चार अध्याय, नंतर दोन एक अध्याय आणि शेवटी दोन अध्याय अशा क्रमानेही हा पाठ आपल्याला पूर्ण करता येतो. यामागचा मुख्य उद्देश की पाठ अपूर्ण राहू नये, कारण अपूर्ण पाठाचे फळ सुद्धा तितके लाभदायी ठरत नाही. पण प्रयत्न करा की एक संध म्हणजे एका वेळेस एका दिवसातच तुमचे तेरा अध्याय पूर्ण होतील. मित्रांनो, दुर्गा सप्तशती पाठाचे लाभ आपल्याला मिळतात ते म्हणजे जीवनातील अडचणी, संकटे आणि शत्रूंचा नाश होतो. घरातील शांतता, सौख्य आणि समृद्धी येते. मानसिक अस्थिरता, भीती किंवा नैराश्य दूर होते. आत्मविश्वास, धैर्य आणि श्रद्धा दृढ होते. देवीची विशेष कृपा आपल्याला लाभते. म्हणूनच संपूर्ण श्रद्धा, शुद्धता आणि नियम पाळून जर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीमध्ये केला तर तो आपल्याला अत्यंत फलदायी असणार आहे. मित्रांनो, तुमच्याही इच्छा, मनोकामना देवी माता पूर्ण करेल. तुम्हीही दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रामध्ये नक्की करा, नियमांचे पालन करून करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.